नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव अवकाली दोन हजार आठशे चार क्विंटल, किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली एक हजार नऊशे बेचाळीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवखाली तीनशे तेवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली सहा हजार आठशे एकोणतीस क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेगाव फाटा अवकाली सात हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे. चिंचवड कांदा.